Saudi Arabia विरुद्ध UAE संघर्ष पेटला. सौदी अरेबियाचा मुकाल्ला बंदरावर हल्ला. UAE जशास तसं उत्तर देणार. येमेनच्या मुकाल्ला बंदरावरची ही दृश्य. हल्ल्यात भस्मसात झालेली ही वाहनं म्हणजे सौदी अरेबिया आणि UAE मधल्या संघर्षाची पहिली ठिणगी आहे. युएईची जहाजं तिथं शस्त्र उतरवत होती असा आरोप सौदी अरेबियानं केलाय. सौदी अरेबियानं या हल्ल्याचे व्हिडिओ फुटेजही जारी केले. सौदीच्या म्हणण्यानुसार ही शस्त्र येमेनमधल्या अशा गटांना पुरवली जात होती जे सौदी अरेबियाचे शत्रू आहेत. ही जहाजं फुजेरा बंदरातून त्यांच्या ट्रॅकिंग सिस्टम बंद करून निघाली होती आणि त्यात मोठ्या प्रमाणात शस्त्र आणि लढाऊ वाहनं होती. या हल्ल्यानंतर सौदी अरेबियानं एक निवेदन देखील प्रसिद्ध केलंय. त्यात म्हटलंय, सौदी अरेबियाच्या प्रादेशिक शांततेला धोका निर्माण होऊ नये म्हणून ही मर्यादित स्वरूपात कारवाई करण्यात आली आहे. आम्ही मालमत्तेचं नुकसान कमीत कमी ठेवलंय. आमची राष्ट्रीय सुरक्षा ही एक रेड लाईन आहे ज्याचं आम्ही संरक्षण करू. या हल्ल्यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र मुकाल्ला बंदराचं मोठं नुकसान झालंय. येमेनमध्ये सध्या कार्यरत असलेल्या गटांमध्ये गृहयुद्ध सुरू आहे. त्यात हुती बंडखोर, सदर्न ट्रान्झिशनल काउन्सिल आणि राष्ट्रपती नेतृत्व परिषद यांचा समावेश आहे. हुती बंडखोरांना इराणचा पाठिंबा आहे, तर दक्षिणी संक्रमणकालीन परिषदेला युएईचा पाठिंबा असल्याचं वृत्त आहे. तर राष्ट्रपती नेतृत्व परिषदेला सौदी अरेबियाचा पाठिंबा आहे. येमेनच्या वेगवेगळ्या भागात तिन्ही गटांचं वर्चस्व आहे. दोन हजार पंधरा पासून येमेनमध्ये हुती बंडखोरांविरुद्धच्या कारवाईत सौदी अरेबिया आणि UAE सहयोगी होते. त्यांचे हितसंबंध वेगळे झालेत. सौदी अरेबिया आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यताप्राप्त येमेन सरकारला पाठिंबा देतं आणि युएईनं एस टी सीला पाठिंबा दिलाय. त्यांची दक्षिण येमेनमध्ये एक वेगळं राज्य निर्माण करण्याची इच्छा आहे. त्यामुळे येत्या काळात येमेनमधल्या गृहयुद्धावरून सौदी आणि युएईत संघर्ष पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, Saam T V news.